सातपूर हनुमान मंदिर बियर बार वाद, बार मालकाची बाजू. सातपूरच्या त्र्यंबक रोडवरील नाईस संकुल परिसरात असलेल्या हनुमान मंदिर आणि बियर बारच्या वादावर मोठा गदारोळ सुरू आहे. मात्र बार मालकांचा दावा आहे की त्यांनी सर्व नियमांचं पालन केलं असून कोणताही गैरव्यवहार केलेला नाही. पाहूया या प्रकरणाचा विशेष अहवाल. बार मालकांनी स्पष्ट सांगितलंय की बियर बार हा मंदिराच्या स्थापनेपूर्वीच अस्तित्वात होता. तसेच त्यांच्याकडे शासनाच्या सर्व परवान्याचे वैध कागदपत्रे असल्याचा दावाही त्यांनी केलाय. बार मालकांचा असा दावा आहे की त्यांनी कार बार चालवण्यासाठी एम I D C आणि महानगरपालिकेकडून आवश्यक ती सर्व परवाना मिळवले आहेत. त्यानुसार कोणत्याही नियमांचं उल्लंघन झालेलं नाही. आमचा बार इथं कित्येक वर्षापासून सुरू आहे. मंदिराची मूर्ती नंतर बसवण्यात आली. आम्ही कोणत्याही प्रकारे नियमांचं उल्लंघन केलेलं नाही. उलट हे आंदोलन आमच्यावर दबाव टाकण्यासाठी चालवलं जात आहे. चौकशी अहवालानुसार हनुमान मंदिर बसवण्यासाठी कोणतीही अधिकृत परवानगी घेतली नव्हती. धर्मादाय आयुक्त आणि महापालिका यांच्याकडून याबाबत स्पष्टता मिळाल्यानंतरच हा वाद सुटू शकतो. सध्या बार मालकांनी आपल्या हक्कांसाठी कायदेशीर मदत घेण्याची तयारी दाखवली आहे. तसेच त्यांनी प्रशासनाला आपली बाजू मांडली असून कोणताही अन्याय होऊ नये याची मागणी केली आहे. हनुमान मंदिर आणि बिअर बार मधील हा वाद आता कायदेशीर चौकशीवर अवलंबून आहे. नियमांचं उल्लंघन झाले आहे का, की मुद्दा केवळ धार्मिक भावना भडकावण्यासाठी वापरण्यात येत आहेत, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
मी उमेश भगवंतराव पवार. नाईसमध्ये मी दोन हजार वीस साली शॉप घेतला. त्यावेळेस तिथं मंदिर नव्हतं, न मूर्ती होती. आत्ता दोन हजार चोवीस मध्ये जुलैमध्ये ती मूर्ती तिथं ठेवण्यात आलेली आहे. तसं मी सर्व रेकॉर्ड पण आपल्या सर्वांना देत आहे. धर्मादाय आयुक्तांनी पण मला पत्र दिलेलं आहे, त्याच्यामध्ये पण त्यांनी स्पष्ट उल्लेख केलेला आहे की तिथं असं मंदिर नाहीये म्हणून. आणि तसंच महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ यांनी पण मला पत्र दिलेलं आहे की तिथं अशी काही मंदिरची आम्ही परमिशन दिलेली नाही आणि आम्हाला देताही येत नाही. त्याच्यानंतर जो बिल्डिंग प्लॅन आहे, बिल्डिंग प्लॅन मध्ये पण असं कुठेही उल्लेख नाहीये की त्या ठिकाणी मंदिर आहे बुवा म्हणून. आणि दोन हजार चोवीस जुलै महिन्याचं हे फुटेज आहे माझ्याकडे की त्या दिवशी पण इथं कुठलीच मूर्ती नव्हती जी आत्ता ठेवण्यात आलेली आहे. हे हेतू पुरस्कार आपलेच भाऊबंद मला त्रास देण्याच्या कारणाने चालू आहे. आणि हे धर्मादाय आयुक्तांच्या इथं पण नोंद नाहीये कुठलीच.
परंतु शक्तीपीठाचं असं म्हणणं आहे का या ठिकाणी आमचं मंदिर पहिले होतं.
मंदिर नाहीच आहे तिथं. आता फुटेजमध्ये दिसायला पाहिजे ना सर. मग वर फुटेजमध्ये जुलैमध्ये पर्यंतची माझ्याकडे आता फुटेज आहे, त्याच्यामध्ये मंदिर वगैरे असं मूर्ती वगैरे काहीच ठेवलेली नाहीये. ही आता दोन महिन्यापूर्वी ठेवण्यात आलेली आहे. जेव्हा आमचे एक्साईजचे डिपार्टमेंटचे सर्व अधीक्षक साहेब वगैरे सर्वे करायला आले होते त्यावेळेस पण मूर्ती नव्हती, म्हणूनच मला परमिशन मिळालेली आहे. आज मूर्ती तिथे ठेवण्यात आलेली आहे, म्हणून हे सर्व आपल्याच भाऊबंधाने सगळं उचललेलं कारस्थान आहे.
आपले भाऊबंद म्हणजे कोण?
कोण याचे पुरस्कार त्रास देणारे कोण?
आमचे नाही संकुलचे असेल
ज्यांच्याकडून तुम्ही गाळा घेतला ते?
ते मी नाही सांगू शकत. मला कोणालाच कोणाचंच नाव इथं मेन्शन करायचं नाही आहे, पण या बिल्डिंग मधले प्रिमायसेस मधलेच मला लोक सगळे त्रास द्यायच्या मागे लागलेत.
आता मगाशी आपण असा पण आरोप केला होता बुवा, त्यामध्ये आपल्याला काही पैशाची मागणी पण झाली होती का?
मला जेव्हा दुकान सुरू करायचं होतं इथं त्यावेळेस तशी माझ्याकडे डिमांड केली होती, पण मी त्या गोष्टीला मी विरोध केला होता. मी म्हटलं माझं जर इथं कुठलाच पेपर इलिगली नाहीये तर मी कुठल्याच गोष्टीला बांधलेलं नाही दिला. मनुष्य केव्हा देत असतो जर कुठे काही इलिगली करत असतो, पण अशी कुठलीच गोष्ट माझी इलिगली नाहीये म्हणून मला तिथं परमिशन मिळालेली आहे.
आता आपलं मंदिर वाचवण्यासाठी त्या ठिकाणी अं, आपलं वाईन शॉप वाचवण्यासाठी ते मंदिर उठवणार का?
तिथं मंदिर पहिली गोष्ट तर मंदिर नाहीच आहे, तिथं मूर्ती ठेवली आणि ह्याच्यापेक्षा मोठी मूर्ती माझ्या घरामध्ये, म्हणून ते माझं घर मंदिर झालं असं नाहीये सर. ती मंदिराची मूर्ती जिथे म्हणताय तुम्ही मूर्ती ठेवलेली ती काढायची की नाही हे मी नाही सांगू शकणार सर, कारण जिन्याच्या खाली हनुमानाची तिने मूर्ती आणून ठेवली आहे हेच मला योग्य पटत नाहीये, आणि तेही उत्तरमुखी आहे. ते आपणच ठरवायचं, आता आपणच सर्व गोष्टी दिलेल्या आहेत पेपरमध्ये, आपणच ठरवा हे योग्य आहे का अयोग्य आहे.
तुमची काय मागणी आहे?
माझ माझी नाही, माझी काही मागणी नाही.
तुमची काय मागणी तुमची?
माझ्याला जे चुकीचं असेल तर मी माझी दुकान बंद करेल, आणि जर रास्त असेल सर्व गोष्टी लिगली तर माझी दुकान सर्वांनी मिळून जसं आपण पेपरमध्ये दिले सगळ्यांनी मिळून परत बातमी देऊन व्यवस्थित चालू करण्यात यावी.
तुमची काय ते मालेगावला असल्यामुळे हॉटेलचे पूर्ण देखभाल पण मीच बघतो. काही दिवसांपूर्वी मला असं समजलं की इथं हनुमानाची मूर्ती आणून बसवण्यात आलेली आहे. त्याचं कारण असं होतं की तुमचं दुकान हटवण्यासाठी यांनी हे कटकारस्थान रचलेलं आहे. आम्हाला त्रास देणारे इथलेच काही व्यवस्थापक आहेत, त्याच्यात थोडक्यात एक दिनेश पाटील म्हणून झाले, अजून एक वैश्य म्हणून लोक आहे. सुरुवातीला जेव्हा आम्ही इथं दुकान टाकणार होतो त्या टायमिंगला त्यांनी आमच्याकडे पैशाची पण मागणी केली होती की तुम्हाला आम्ही सगळं कायदेशीर करून देतो, आम्हाला तुम्ही पैसे द्यावे. पण आम्ही जेव्हा लिगल सगळ्या गोष्टी असताना आम्ही त्यांना पैसे द्यायचं कारण काय, जेव्हा माणूस कुठे चुकतो तेव्हा तो पैसे देतो. त्यानंतर मग त्यांनी अर्ज केले, तुमच्या पेपरला बातमी दिली. नंतर आम्ही सगळी माहिती काढल्यावर असं समजलं की सीसीटीव्ही फुटेज पण आमच्याकडे आहे सातव्या महिन्यातली, पण त्याच्यात पण ते मंदिर दिसून नाही ते. तर महंतांचं म्हणणं असं आहे की वीस तारखे वीस दोन हजार वीस पासून तिथे ते मंदिर आहे, मग ते फुटेजमध्ये दिसायला पाहिजे होतं ना. मग त्यानंतर आम्ही अजून सखोल माहिती घेतल्यावर असं समजलं की धर्मादाय आयुक्तांच्या कार्यालयात आम्ही अर्ज केला, तिथली ती माहिती मागवली, तर त्या त्यांच्या रेकॉर्डमध्ये श्रीराम शक्तीपीठाच्या रेकॉर्डमध्येही कुठे सातपूर नाईस बिल्डिंगमध्ये हनुमान मूर्ती असल्याचं दिसून येत नाहीये. त्याच्या पलीकडे जाऊन त्या संस्थेचा पण पाच वर्ष झाल्या पाच वर्ष ऑडिट न झाल्याचा रिपोर्ट पण आमच्याकडे आहे.
त्या, त्या पाठोपाठ आम्ही एम I D C ला पण अर्ज केला होता की तुमच्याकडे कुठे असं रजिस्टर मंदिर असल्याची तुमच्याकडे नोंद आहे का? तर त्यांनी आम्हाला उत्तर असं दिलेलं की आम्ही अशी कुठल्याही प्रकारची एम I D C मध्ये कुठल्याही भूखंडावर मंदिर स्थापन करण्यासाठी परमिशन आम्ही देत नाही. काही लोक अज्ञात लोक पाठवायचे, नाईस मधलेच लोक, की आम्ही तुमचे प्रकरण आता थांबवू. आम्हाला त्यांनी पैशाची डिमांड केली तर आम्ही त्यांना नकार देऊन टाकला की आम्ही कायदेशीर लढाई लढू इथून पुढं आणि दुकान आहे तिथंच आम्ही चालू ठेवू.
आता या संदर्भात तुम्ही पैशाची म्हणताय मागणी केलेली, या संदर्भात तुम्ही पोलीस स्टेशनला काही तक्रार दिली?
हा हा नाही, तशी तक्रार नाही, कारण अननोन माणसं भेटायचे ना आम्हाला. ओळखीतला माणूस असता ठीक आहे, आम्ही समजू शकतोय. तर ते मेसेज द्यायचे की असं असं
सुरुवात सुरुवातीला बोलले ना नाही संकुलचे दोन अधिकारी तुमच्याकडे सुरुवातीला,
सुरुवातीला. मग त्यांचं नाव सांगितलं ना, दिनेश पाटील व्यवस्थापक आहे.
मग त्या संदर्भात तुम्ही तक्रार दिली का?
नाही, तेव्हा नव्हती दिली. आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही देऊ नाही शकत आहे, कारण आम्ही लिगल, आमचं लायसन लिगल असेल तर होईल, आमची जागा कायद्यात बसत असेल तर होईल, नाहीतर नाही होणार.
बिल्डिंग मध्ये वरच्या बाजूला पण हॉटेल आणि बिअर बार आहे, तो चालतो आणि खालचा चालत नाही, त्याबद्दल काय सांग?
हा, आणि यस यस हा सगळ्यात महत्वाची माहिती अशी द्यायची आहे की जेव्हा यांनी आमच्याकडे पैशाची मागणी केली तेव्हा आम्ही उत्तर त्यांना असं दिलं की वरती तर ऑलरेडी बार चालू आहे, तो बार तर रात्री दोन दोन वाजेपर्यंत धांग धांगड धिंगाड चालतो तिथं, हे इथल्या सगळ्या लोकांना माहिती, त्यांना विरोध नाही करते. आज आम्ही चार महिने झाले दुकान चालू करून, यांना आमचं इथं दुकान नकोय म्हणून हे जाणून बुजून सगळ्या गोष्टी ठरवून आणलेल्या यांनी दुकान हटवण्यासाठी.
काय वाटतं तुम्हाला कशासाठी?
आणि धर्मादाय आयुक्तातील कार्यालयातील पण काही अधिकारी यांना मॅनेज आहे. आम्ही त्यांच्या धर्मादाय आयुक्ताच्या कार्यालयात त्या दिवशी गेलो होतो माहितीसाठी सह आयुक्तांकडे, तर तिथे एक अधिकारी आला, सह आयुक्त साहेबांनी त्यांना विचारणा केली की हे प्रकरण काय, आपल्या रेकॉर्डला हे दिसून येतंय का? तर त्यांनी डायरेक्ट सांगितलं आपल्याकडे ह्या मूर्तीची कुठलीही नोंद नाहीये, पण मी त्या दिवशी जागेवरती गेलो तिथं मला मूर्ती दिसून आली. तुम्ही तिथं जागेवर जातच का बरं, तुमच्याकडे नोंदच नाही तर जायचा प्रश्नच येत नाही ना.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.